नमस्कार मित्रांनो, गायक आनंद शिंदे यांच्यावर पुन्हा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मराठी सिने जगतावर अनेक संगीतप्रेमीच्या मनावर अधिराज्य गाजवणारे शिंदे कुटुंब यांना संगीताचा अमूल्य वारसा मिळाला आहे. प्रल्हाद शिंदे यांच्या घराण्याचा वारसा त्यांच्या पुढच्या पिढी देखील चालवत आहेत. तसेच सध्या त्यांची पाचवी पिढी आहे, ही सुद्धा संगीत क्षेत्रात सक्रिय आहे. शिंदे कुटुंबात प्रसिद्ध गायक संगीतकार आनंद शिंदे यांच्या आवाजाचा मोठा चाहता वर्ग आहे. मित्रांनो, आजपर्यंत त्यांनी आपल्या ठसकेबाज आवाजाने अनेक प्रसिद्धी गाणी मनोरंजन विश्वाला दिली आहेत. अशातच प्रसिद्ध संगीतकारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर त्यांच्या धाकट्या भावाचे काही दिवसापूर्वी दुःखद निधन झाले आहे. चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, ज्येष्ठ गायक प्रल्हाद शिंदे यांचे धाकटे सुपुत्र तर गायक आनंद शिंदे यांचे धाकटे भाऊ दिनकर शिंदे यांचे काही महिन्याआधी निधन झाले. गायक दिनकर शिंदे यांनी आंबेडकरी गीतासह यांच्या माध्यमातून आपली वेगळीच ओळख निर्माण केली होती. तसेच त्यांनी गायलेल्या गाण्याला सोशल मीडियावर लाखोच्या घरात व्ह्यूज आहेत. दिनकर शिंदे यांची लोकगीतामध्ये बहुमूल्य योगदान आहे. यांच्या अशा अचानक जाण्याने थोरला भाऊ आनंद शिंदे आणि शिंदे कुटुंब व चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून दिनकर शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.